ह्याच्यामध्ये आपल्याला कलर किती भेटतील?
हे काय भरपूर आहेत.
अच्छा, प्रिंट डिझाईन वेगवेगळ्या भेटून जातील. कलर बिलर नाही जाणार ना?
वॉशेबल, मशीन मशीन वॉश करू शकता.
मशीन वॉश करू शकतो ना?
याला आर्को बोलतात, आर्को पॅटर्न.
आर्को आर्को पॅटर्न मध्ये पण बघू शकता, पूर्ण वर्क इथे केलेलं आहे. इथे लेस दिलेली आहे आणि पूर्ण असं पॅच दिलेलं आहे. अं, दोन डायमंडचे असे मणी दिलेले आहेत.
उंचीला जास्त असणाऱ्या बाईसाठी पण आहे सिक्स्टी लेंथ, म्हणजे ती सहा फूट उंच पाहिजे बाई.
ओके ओके
आणि एखादी खूप जाडजूड बाई असेल तिच्यासाठी पण मॅक्झिमम साईज मोठी आमच्याकडे असते अवेलेबल.
ओके ओके अवेलेबल असेल. जर मागवून घेतलं तर भेटू शकतं त्यांना पण.
कधी कधी अगदी जागेवर अवेलेबल एनी टाइम असते.
मध्ये आहे का?
याला बांधणी बाटिक म्हणतात.
अच्छा, बांधणी बाटिक. ओके, तर बांधणी बाटिक मध्ये बघू शकता इथे लेस दिलेली आहे, लेसचा पॅच, पायपिंग दिलेली आहे पूर्ण साईडला गळ्याला. श्री स्वामी समर्थ. पुन्हा एकदा नव्याने तुमच्या बरोबर स्वागत करते. आजचा व्हिडिओ आपला असणार आहे
गरमीमध्ये घालण्यासाठी तुम्हाला नाईटीचं कलेक्शन बघू शकता. बाटिकमध्ये खूप सुंदर अशा कॉटनच्या मॅक्सीज आहेत आणि रेग्युलर पण आपल्याकडे आहे.
सुंदर असा व्हिडिओ होणार आहे. व्हिडिओ कुठेही स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. व्हिडिओ आवडले तर नक्कीच एक लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करायला मात्र विसरू नका. तर चला आता व्हिडिओला सुरुवात करणार. कुठलं कलेक्शन आहे मॅक्सी मध्ये सांगाल का, गाऊन मध्ये?
आमच्याकडे regular cotton, batik, bandhani, sixty length, double triple jumbo X size,
okay, अच्छा, आपल्याकडे जास्तीत जास्त साईज कितीपर्यंत अवेलेबल आहे?
एकदम मॅक्झिमम म्हणजे ट्रिपल एक्सेल.
ट्रिपल एक्सेल पर्यंत आपल्याकडे भेटून जातील.
हो हो,
ओके, तर चला व्हिडिओला मैत्रिणींनो कुठे स्किप करू नका, व्हिडिओ संपूर्ण बघा. आजचं आपलं ते कलेक्शन असणार आहे पूर्ण नाईटीचं गाऊनचं कलेक्शन असणार आहे आणि खूपच सुंदर अशा कॉटनच्या. आता गरमी तर खूपच चालू आहे मैत्रिणींनो, गरमीमध्ये घालण्यासाठी आपल्याला कॉटनच्या नाईटीज चं आजचं कलेक्शन असणार आहे. तर चला व्हिडिओला सुरुवात करणार आहोत. चला इथून सुरुवात करणार. हे कलेक्शन दाखवा ना एक एक. हे कुठलं फॅब्रिक आहे दादा?
हे cotton, pure cotton,
pure cotton मध्ये बघू शकता, गोल गळा दिलेला आहे आणि गळ्याला पूर्ण हँडलूम हँडवर्क केलेला पॅच दिलेला आहे. आणि हात बघू शकता, हात पण तुम्हाला पायपिंग केलेली आहे, पूर्ण व्हाईट पायपिंग आहे ना.
हाताला पायपिंग केलेली.
आणि फ्रंटला किस्सा दिलेला आहे बघू शकता. आणि या घेरला पण लॉंग आहे ना दादा, फुल साईज मध्ये येणार ना.
हो घ्या, फुल साईज.
ह्याच्यामध्ये आपल्याला कलर किती भेटतील?
हे काय भरपूर आहेत,
अच्छा, प्रिंट डिझाईन वेगवेगळ्या भेटून जातील ना आपल्याला.
डार्क लाईट सर्व.
अच्छा, डार्क लाईट, ज्यांना डार्क शेड हवं असेल त्यांना डार्क शेड मध्ये, लाईट शेड पाहिजे असेल तर लाईट शेड मध्ये बघू शकता. असे तुम्हाला कलेक्शन इथे बघायला भेटणार. आणि मेन गोष्ट म्हणजे गरमीसाठी पैसा वसूल आहे मैत्रिणींनो. एवढं मस्त सुंदर असं कलेक्शन तुम्हाला मार्केटमध्ये कुठेच बघायला भेटणार नाही कॉटनच्या नाईटीज मध्ये. तर चला पुढचं कलेक्शन, हे कुठलं आहे?
पण त्यात जा गळा वेगळा आहे,
अच्छा, गळा वेगळा. एक दाखवाल का ओपन करून थोडस?
मटेरियल सेम आहे, फक्त गळा वेगळा आहे,
अच्छा, मटेरियल सेम आहे, गळा वेगळा आहे फक्त.
साईज पण सेम आहे.
अच्छा, साईज सेम येणार ना. पूर्ण मस्त असं वर्क केलंय, गोल्डनच असं पूर्ण पॅच दिलेला आहे. आणि हे कपडा जर बघता तर हा प्युअर कॉटन आहे ना दादा?
अगदी घाम खेचून घेणार
प्युअर अच्छा, प्युअर घाम कसं घेणार. आणि मस्त हाताला पण एकदम स्पेस जास्त दिलेला आहे. आणि घेरला मेन ऍक्च्युली महिलांना तेच पाहिजे असतं की घेरला कम्फर्टेबल उठाय बसायला वगैरे.
हो हो
आणि मेन कॉटन मध्ये, आणि कॉटन टिकायला पण चांगलं असतं आणि वॉशेबल येत ना या, कलर बिलर नाही जाणार ना?
चांगलं चांगलं. वॉशेबल, मशीन मशीन वॉश करू शकता.
मशीन वॉश करू शकतो ना? ओके, पुढचं पॅटर्न बघणार आपण. हे काय आहे वेगळं?
दुसरा हा एक पॅटर्न आहे.
अच्छा, हा एक पॅटर्न आहे. वाव, हे कुठलं पॅटर्न बोलतात दादा?
याला आर्को बोलतात, आर्को पॅटर्न.
आर्को. आर्को पॅटर्न मध्ये पण बघू शकता पूर्ण वर्क इथे केलेलं आहे. इथे लेस दिलेली आहे आणि पूर्ण असं पॅच दिलेलं आहे. अं, दोन डायमंडचे असे मणी दिलेले आहेत आणि हाताला पण बघू शकता पूर्ण असं हे जे हे दिलेलं आहे, पायपिंग दिलेली आहे. आणि हा मिक्स कॉटन बोलतात का याला?
नाही नाही, जयपुरी कॉटन टाईप आहे, सॉफ्ट कॉटन, सॉफ्ट.
अच्छा, सॉफ्ट कॉटन मध्ये बोलतात त्याला. ओके, अच्छा, आहे कॉटन मध्ये मैत्रिणींनो, पण सॉफ्ट कॉटन बोललं जातं.
हाय प्युअर कॉटन, तो कपडा सॉफ्ट आहे. गर गरमीसाठी खास येतो, गरमीसाठी.
अच्छा, खास गरमीसाठी आहे. ओके, आणि ह्याला अं, खिसा साईड साईड पॉकेट दिलेला आहे, बघू शकता इथे साईड पॉकेट दिलेला आहे, खिसा आहे, आतमध्ये पण कॉटनच दिलेलं आहे कपडा पूर्ण, म्हणजे खिसा पण दिलेला आहे.
साईड पॉकेट आहे, साईड पॉकेट आहे.
आणि मस्त घेरला पण एकदम भारी आहे आणि साईजला पण एकदम फुल साईज आहे, म्हणजे उंचीला आणि रुंदीला कम्फर्टेबल होईल, बसण्याला उठायला आपल्याला कम्फर्टेबल आहे.
उंची रुंदी फुल आहे.
ह्याच्यामध्ये किती साईज आहे आपल्याकडे? Triple X L.
आमच्याकडे अ, उंचीला जास्त असणाऱ्या बाईसाठी पण आहे सिक्स्टी लेंथ, म्हणजे ती सहा फूट उंच पाहिजे बाई.
Okay ओके
आणि एखादी खूप जाडजूड बाई असेल तिच्यासाठी पण मॅक्झिमम साईज मोठी आमच्याकडे असते अवेलेबल.
ओके ओके अवेलेबल असेल. जर मागवून घेतलं तर भेटू शकतं त्यांना पण.
कधी कधी अगदी जागेवर अवेलेबल एनी टाइम असते.
ओके, अच्छा, जागेवर डायरेक्टली भेटून जाईल.
हो, किती फॅट बाई असेल त्यासाठी मॅक्सी आमच्याकडे आहे.
ओके, मस्तच, खूप सुंदर. पण त्याची रेंज वाढत असेल ना दादा काहीतरी?
त्याची रेंज वाढणार, कारण कपडा वाढतो त्यामुळे रेंज वाढतो.
ओके, अच्छा, कपडा वाढतो तशी रेंज वाढते. ओके, पुढचं पॅटर्न बघणार आपण काहीतरी.
दुसरा हा एक आहे, याला बॉक्स पॅटर्न म्हणतात.
ओके, अच्छा, बॉक्स पॅटर्न. ओके, तर बघू शकता बॉक्स पॅटर्न मध्ये पण आपल्याकडे कलेक्शन आहे. गळा पण बघू शकता आणि गळ्याला चौकोनी पॅच दिलेले आहे, गोल गळ्यासारखं पानाची.
त्याला त्यालाच बॉक्स म्हणतात.
अच्छा, त्यालाच बॉक्स बोलतात का? ओके, मस्तपैकी अशी प्युरीची डिझाईन दिलेली आहे आणि कपडा मेन मेन गोष्ट म्हणजे चांगला क्वालिटी हातात घेतल्यानंतरच कपड्याची क्वालिटी आणि व्हरायटी कळते.
थोडा पण कलर जाणार नाही.
ओके, ह्याला साईड पॉकेट दिलेले आहे ना?
तर काही ना साईड असते, काही ना पुढे असते, पण पॉकेट कंपल्सरी आहे.
अच्छा अच्छा, पॉकेट कंपल्सरी आहे. आणि घेरला पण मस्त आहे, खालून घेरला मोठी आहे, म्हणजे कम्फर्टेबल आहे उठा बसायला. आणि हे कॉटनच येते ना हे पण? ओके, म्हणजे आता गरमीचा सीझन चालू आहे त्याच्यासाठी तुमच्याकडे कॉटनचेच नाईटीज आहेत.
एकदम. ऍक्च्युली आमच्याकडे सीझन वाईज कपडाच मिळतो. आता गरमीमध्ये सॉफ्ट कॉटन म्हणजे पातळ, जास्त जाड नाही, सीझन वाईज.
ओके, म्हणजे सीझन वाईज तुम्ही हे करता, सेल करता. तर बघू शकता सीझन वाईज दादांच्या स्टॉलवर कॉटनच्या नाईटीचं कलेक्शन आणि मस्तच नाईटीज आहे, खूपच सुंदर कपडा क्वालिटी मेन मेन गोष्ट चांगली आहे, व्हरायटी खूप छान, मस्त. पुढचं कलेक्शन बघणार आहे.
ते बाटिक मध्ये आहे.
अच्छा, बाटिक मध्ये आहे का?
याला बांधणी बाटिक म्हणतात.
अच्छा, बांधणी बाटिक. ओके, तर बांधणी बाटिक मध्ये बघू शकता इथे लेस दिलेली आहे, लेसचा पॅच, पायपिंग दिलेली आहे, पूर्ण साईडला गळ्याला पायपिंग आहे ना, आणि मध्ये पण गळ्याला बघू शकता. आणि बटन टू बटन वाले ना हे?
तो बटनवाला आहे आणि हा वर्कवाला आहे बांधणीमध्ये सेम कपडा एम्ब्रॉयडरी without button.
आणि हाताला पण दिलेलं आहे पायपिंग. अच्छा, म्हणजे याला बटन नाही, direct Without button वाला आहे. ओके, मस्तच. कपडा क्वालिटी एक नंबर आहे काकांकडे.
दुसरा हा एक येतो बाटिकमध्ये शॉर्ट स्लीव्ह, तो पण गरमीसाठी खास होतो, मेगा स्लीव्ह.
अच्छा अच्छा, मेगा स्लीव्ह मध्ये.
मेगा स्लीव्ह त्याला म्हणतात.
अच्छा, मुलींना ठीक आहे, यंग यंग जनरेशनच्या लेडीज लोकांना छान आहे.
हा हा यंग जनरेशनसाठी जास्त आहे.
मस्तच, खूप सुंदर पानाचा आकार दिलेला आहे गळ्याला, पूर्ण बघू शकता मस्तपैकी. फ्रंटला पॉकेट दिलेलं आहे आणि प्युअर कॉटन मध्ये. हा पण कपडा तुम्ही हातात घेतला, बांधणी ना, बांधणी पण हा कपडा कॉटन मध्ये देणार ना?
बांधणी बांधणी बाटिक. बांधणी बाटिक म्हणजे मॅक्झिमम चांगला कपडा कॉटन मध्ये.
अच्छा, मॅक्झिमम. ह्याची कॉस्ट किती जाते आपल्याला?
हा, याची थ्री हंड्रेड,
थ्री हंड्रेड रुपये. आणि आता जे आपण बघितलं त्या टू फिफ्टी वाले आहेत सगळ्या.
ते टू फिफ्टी वाले.
ओके, आणि बांध बाटिकच्या फक्त
बांधणी बाटिक मधला कोणताही प्रकार थ्री हंड्रेड
थ्री हंड्रेड. कुठलाही पॅटर्न घ्या थ्री हंड्रेड रुपीजला.
थ्री हंड्रेड.
ओके, मस्तच, खूप सुंदर असं पॅटर्न आहे, बघू शकता मैत्रिणींनो, भारी. आणि ह्या यंग जनरेशनचे ज्या आपल्या लेडीज आहेत त्यांच्यासाठी कम्फर्टेबल आहे आणि छान वाटतं जरा लुक वाईज जर बघायला गेलं तर खूप सुंदर वाटतं. ह्याच्यामध्ये तीन पॅटर्न दाखवले, एक टू बटन वाला दाखवलं, एक डायरेक्ट दाखवलं आणि एक हे दाखवलं.
एक हा एक एक असा पण आहे बाटिक मध्ये. हा भांड बाटिक बांधणीचाच वेगळा प्रकार आहे, फिट वेगळी.
अच्छा, बाटिक बांधणीचा वेगळा प्रकार. ओके, अच्छा, हा पण थ्री हंड्रेडला आहे का?
आपण थ्री हंड्रेड आहे.
मस्त, हा कलर छान वाटला आणि युनिक कलर आहे आणि युनिक काहीतरी वेगळं असं आपल्याला दादांच्या स्टॉलवर बघायला भेटणार. माहिती तुम्ही याल ना इथे आल्यानंतर तुम्ही एकदम कन्फ्युज व्हाल कोणती घेऊ आणि कोणती नाही. ह्याला पण बॉक्स पॉकेट दिलेलं आहे आणि मस्तपैकी पायपिंग दिलेली आहे साईडला असं आणि पूर्ण वर्कचं काम आहे, बघू शकता बारीक एम्ब्रॉयडरीचं काम आहे.
बॉक्स बॉक्स
जे काय आहे ते कपडा क्वालिटीवर आहे मैत्रिणी, कपडा क्वालिटी बेस्ट आहे. इथे साईडला पॉकेट बघू शकता, आतमध्ये पण कॉटनचा कपडा दिलेला आहे खिशाला आणि मस्तपैकी अशी घेरला पण छान आहे आणि हातात घेतल्यानंतरच कपडा कळतो, क्वालिटी कळते मेन गोष्ट म्हणजे. आणि मशीन वॉश आहे मेन गोष्ट, मशीन वॉश करू शकतो आणि पैसा वसूल आहे फुल मैत्रिणी.
मशीन वॉश बिंदास करू शकता.
तुम्हाला अशा एवढ्या कमी किमतीमध्ये साडे चारशे आणि साडेचारशे रुपये घेतात दुकानामध्ये, आपल्याला इथे तीनशे रुपयामध्ये दादरला दादांचे स्टॉल भेटत आहे. फुल नाईटीच कलेक्शन आहे यांच्याकडे आणि बाटिक म्हणतं तर प्रत्येक महिलेला आवडतंच कलेक्शन, खूप सुंदर. अजून काही दुसरं व्हरायटी आहे का तुमच्याकडे?
दुसरं हा दाखवता, हा एक आहे, हा रेग्युलर कॉटन आहे, टू टू फिफ्टी
अच्छा, रेग्युलर कॉटन टू फिफ्टीला, अडीचशे रुपयात फक्त.
टू फिफ्टी.
तर मैत्रिणी बघू शकता अडीचशे रुपयाला मस्तपैकी पायपिंग दिलेली आहे, गळ्या गळ्याला पण बघू शकता अशी लेस दिलेली आहे बारीक अशी गोल्डन मध्ये आणि साईडला पण पूर्ण असं पायपिंग दिलेली आहे. हाताला पण बघू शकता, हाताला पण देखील पायपिंग दिलेली आहे. कॉटन, प्युअर कॉटन आहे. कपडा हातात घेतल्यानंतर ओळखता आला पाहिजे कॉटन, एकदम मस्तपैकी असं खूप सुंदर असं साईडला पॉकेट दिलेलं बघू शकता, साईड पॉकेट आहे, घेरला पण कम्फर्टेबल आहे. म्हणजे आपल्याला उठाय बसायला मेन लेडीज लोकांना जेवण बनवताना वगैरे कम्फर्टेबल पाहिजे असेल तर आता गरमीचं सीझन आहे, गरमीच्या सीझन मध्ये कॉटनच्या नाईटीज फक्त आपल्या दादा. दादा तुमचं नाव काय आहे?
माझं नाव किरण वेंगुर्लेकर.
किरण वेंगुर्लेकर.
वेंग वेंगुर्लेकर,
ओके, किरण वेंगुर्लेकर दादांचं इथे आहे. तर बघू शकता इथे तर तुम्हाला यायचंय कसं, आता तुम्ही रानडे रोड बघू शकता, नक्षत्र मॉल, अच्छा, कुठलं?
रामदेव चौकच्या खाली. रामनिवास लॉज फेमस आहे.
अच्छा, रामनिवास लॉजिंग हाऊस बघू शकता हे रानडे रोडला पोस्ट ऑफिसच्या अगदी समोरच आहे.
रा- रानडे रोड.
आणि इथे दिव्या अं, दिव्या कलेक्शन आहे.
दिव्या कलेक्शन.
आणि मेन गोष्ट सिग्नल आहे बघा, हा रानडे रोडचा सिग्नल आहे. सिग्नलवरून तुम्ही आत आलात की तुम्हाला इथे समोर दिसेल माया मॅचिंग सेंटर. माया मॅचिंग सेंटरच्या अगदी समोरच रामनिवास लॉजिंग हाऊस आहे. त्याच्या खालीच आपल्या दादांचं हे नाईटीचं गाऊनचं कलेक्शन आहे. प्युअर कॉटनचं कलेक्शन असणार आहे. आता गरमीसाठी खूपच सुंदर असं कलेक्शन असं माहिती ना.
आणि खूप खूप जुना स्टॉल आहे, चाळीस वर्षावर.
तुमचं किती वर्ष जुनं आहे?
चाळीस.
चाळीस वर्षापासून.
फोर्टी इयर्स हाच धंदा करतो नाईटीचा.
अच्छा, तुम्ही हाच धंदा करता.
हो.
बघू शकता, फोर्टी इयर्स झाले आहेत आता दादांना ह्याच व्यवसायात ते आहेत नाईटीच्या गाऊन मध्ये. म्हणजे ह्यांचं जे श- आजला हे आहे ते गाऊन गाऊन म्हणूनच तुम्ही फेमस झाला इथे.
हा, गाऊन गाऊन.
ओके, मस्तच, खूप सुंदर असं आहे. आणि मेन गोष्ट म्हणजे कलर, व्हरायटी, डिझाईन्स तुम्हाला भरपूर साऱ्या बघायला भेटणार आहेत. पॅटर्न्स एकशे एक पॅटर्न्स दिलेले आहेत इकडे. आणि अजून पॅटर्न डिझाईन बघायचे असेल तर दादांच्या स्टॉलला नक्कीच व्हिजिट करा.